नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. खमंग आणि खुसखुशीत अशी आपण ज्वारीच्या पिठाची शेव बनवूया. प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे आपल्याला प्रमाणही कळते आणि पद्धतही कशी केली ते कळते. तर हे एकदम बारीक दळलेलं आपलं ज्वारीचं पीठ आहे. आपण नेहमी घरामध्ये भाकरीसाठी ते ज्वारीचं पीठ दळून आणतो, ते वापरलं तरी चालते. वेगळं दळून आणायची काही गरज नाही आहे. दोन कप मी हे ज्वारीचं पीठ घेतलं बारीक दळलेलं, त्यामध्ये मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं, एक चमचा मीठ, मोठा चमचा भरून मीठ घातलं आणि मसाल्याच्या डब्याचा जो चमचा आहे त्या चमच्याने मी एक चमचा हिंग, एक चमचा हळद आणि तीन चमचे मी लाल तिखट घातलं आणि दोन चमचे मी ओव्याची पावडर घातली. कारण आप अख्खा ओवा जर घातला तर आपलं ते साच्यामध्ये अडकू शकतं, त्यामुळं शक्यतो ओव्याची पावडरच घालायची. आता आणि हे घरी बनवलेलं माझं लोणी आहे. तुम्ही हे घरच्या लोणीऐवजी विकत बटर मिळतं ते सुद्धा घालू शकता. आपण जे घरी साय जमा करून लोणी तूप वगैरे करतो तेच आपण हे लोणी घातलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं. खूप असं घट्ट गोळा पण नाही व्हायला पाहिजे आणि खूप पीठ मोकळं नाही पाहिजे. आता हे आपण जे लोणी घातलं ते छान मिक्स करून घ्यायचं पिठाला, सगळ्या पिठाला असं चोळून चोळून घ्यायचं आणि त्यानंतर हे गरम पाणी घालायचं. खूप उकळतं पाणी पण नाही घ्यायचं आणि खूप कोमट पण नाही घ्यायचं. तर हे आपल्याला थोडंसं कडक पाणी घ्यायचं आणि थोडं थोडं घालत हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं छान. चमच्याने छान मिक्स केल्यानंतर हाताला जर सोसायला लागलं तर मग थोडं थोडं हाताने चोळून घ्यायचं आणि छान असं घट्ट आपलं हे जसं आपण चकलीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे छान घट्ट गोळा बनवून घ्यायचा आपल्याला आणि छान मळून घ्यायचं. जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढी छान आपली शेव तयार होते. आता थोडंसं पाणी, कोमटच पाणी घ्यायचं हाताला लावायला पण. आता कोमट पाण्याचा हात घेऊन मी अर्धा गोळा घेतला आणि साच्याला आधीच मी तेल लावून ठेवलं होतं आणि तेल पण गरम करायला ठेवलं बाजूला. आता आपण शेव पाडून घेऊया. तेल पण छान गरम झालं. फुलच गॅस ठेवायचा आपण जसं नेहमी शेव तळतो त्याप्रमाणे आणि हे शेव पाडून घ्यायची. जेव्हा त्याचे वरचे बबल्स कमी होते तेव्हा त्याला पलटून घ्यायचं. तर ही ज्वारीच्या पिठाची शेव छान खमंग आणि खुसखुशीत अशी तयार होते. आता वरचे बबल्स कमी झाले, आता आपण हे पलटून घेऊया. हलक्या हाताने पलटून घ्यायचं आपल्याला आणि छान तळून घ्यायची कुरकुरीत होईपर्यंत. खूप लालसर नाही करायची, छान कलर आला पाहिजे. आता आपण हे काढून घेऊया प्लेटमध्ये. प्रत्येक वेळेस आपण जेव्हा आपण साच्यामध्ये पीठ घालू तेव्हा थोडंसं गरम पाण्याचा हात लावून मळून घ्यायचं आणि मग आपण ते हे सोऱ्यामध्ये टाकायचं. आता आपण सगळी शेव तळून घेऊया. बघू शकता तुम्ही कलरही छान आला आणि चवीला तर अप्रतिम. तुम्ही नक्की करून बघा या पद्धतीनं. आणि थंड झाल्यानंतर हे जास्त तेल लागत नाही हाताला, एकदम कमी तेलकट ही अशी शेव तयार होते आपली. एकदम साधी सोपी पद्धत आहे ज्वारीच्या पिठाची शेव तयार, खमंग आणि खुसखुशीत. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.